नमस्कार मंडळी. तर मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या mi nashibvan kokankar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे आमच्याकडे आमच्या ताईच्या लग्नाचा साखरपुडा. तर आज आपल्याला बघायचं आहे की कोकणातील साखरपुडा कशा पद्धतीने साजरा केला जातो किंवा पार पाडला जातो. तर आमच्या गडनरळ गावामध्ये हा साखरपुडा आहे. हा साखरपुडा अं, म्हणजे करण्याची पद्धत आहे ती खूप वेगळी आहे. ती परंपरा आहे आमच्या गावाची पूर्वपार चालत आलेली, तर ती बघायची आहे. तर आजचा व्हिडिओ हा खास असणार आहे, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला पुढे व्हिडिओ बघत राहा.
आज या गड चिले पिलं आणि आज माझ्या गडगावले पाहुणे ताप्यातले आज साक्षी विड्या माझा हुकूम.
हुकूम.
राम राम.
राम राम.
सगळी नको हे हाय.
आण- आणखी एक, आणखी एक, आणखी एक, आणखी एक. बस.
प्रथमतः सर्वांना नमस्कार आणि त्याचप्रमाणे माझं राम राम सुद्धा सर्वांना. आपल्या या गडनर गावचे रहिवासी माननीय श्रीयुत विनायक भिकाजी भातडे आणि त्याचप्रमाणे कैलासवासी पांडुरंग भिकाजी भातडे यांच्या मुलीच्या या साखरपुडा आपल्या गावामध्ये आलेले प्रमुख पाहुणे मुक्काम पोस्ट चापे आणि काताले काताले त्यांचं आणि त्याचप्रमाणे आपल्या गावातील गावकरी मानकरी खोत आणि माझ्या ग्रामस्थ बंधू म्हणजेच काशी आणि माझ्या भगिनी या सर्वांचे हार्दिक स्वागत. तरी कृपया प्रमुख विषय सांगायचे मध्ये आपल्या मुक्काम पोस्ट चापे काताले यांचे बरं मुली कोणत्या गावाला कोणत्या वाला दिली हो? बरं काताले ना. बरं बाकी काय विषय सांगायचं नाही. आमची मुलीला आई पाहुणे काताले आपल्या मुलीचं म्हणजे माझ्या मुलीचं आयुष्यभर सांभाळ करायचं आहे ही या साक्षी व्हिडिओच्या साक्षीने तुम्हाला मी विनंती करतो. त्याचप्रमाणे आपण तर आलात, आपण इतर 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 खेड्यातले म्हणजे आमच्या खेड्याचा तुम्हाला जे काय करदाम आहे मान्य असेल ना? बरं करदाम म्हणजे आम जास्त काही नाही, या परंपरेनुसार आम्ही कमी केलेलं आहे. तीनशे पानं सुपारी आणि तंबाखू हे तुम्हाला मान्य असेलच. ज्यावेळी आम्ही तुमच्याकडे येईल त्यावेळेला आम्ही असं देऊ आणि तुम्ही आमच्याकडे याल त्यावेळी आम्ही ह्या प्रकारे आम्ही देऊ. ठीक आहे. बरं एक काशीच्या समक्ष किंवा माझ्या परीने आपण जुने जाणकारी पाहुणे मंडळी आहेत, आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे मला या साक्षी विडा समक्ष. आपल्याला आपलं गो गोत्र कोणतं हो? कश्यप. Thank you, आभारी आहोत. त्याचप्रमाणे मी आपल्या गावासुद्धा सांगू इच्छितो की कुठेही गेल जाल किंवा आपल्या कुलस्वामी विचारतात त्याचप्रमाणे आपलं गोत्रसुद्धा विचारतात. त्या कृपया आमच्या गणर ग्रामस्थांना सुद्धा विनंती आहे की आपलं गोत्र लक्षात ठेवायचे. आपलं गोत्र कश्यप आहे, आपलं गोत्र कश्यप आहे. ठीक आहे. या काताळ्याने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. मी म्हटलं होतं जरा वेगळं वाटेल, पण जर आपल्याला काताले बंधूंनी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर दिले, अत्यंत आभारी आहोत.
बरं, आता काय वेळ काढायचा नाही. या विनायक भात्रे यांच्या घरी तेहतीस कोटी देवांचा विडा मांडलेला आहे. तर या विड्याचा आपण स्मरण करूया. पहिल्या अवतारी गणेश गणपती. कुठल्याही ठिकाणी कुठल्याही वेळेला आपण जातो तर गणपतीची आराधना करतो. मग आपण गणपती म्हणतो, गणपती म्हणतो, गणेश आराधना म्हणतो. या गणपतीची अनेक नावे, तरी अनेक नावे म्हणजे गणेश, गणपती, लंबोदर, पितांबर, वक्रतुंड, निर्विघ्नं कुरुमय देवता, सर्व कार्य आणि सुसर्वदा अशी एकवीस नावे आहेत. तरी या विनायक भात्र्यांच्या घरी साक्षी विडा मांडलेला आहे. तर या ठिकाणी गणेश गणपती येथील साक्षी विडे मांडतील, मैत्रिणा सांगतील. दुसऱ्या अवतारी शिवपार्वती. आता शिवपार्वती म्हणजे लोकांना विषय पडत. शिवपार्वती आपल्या या धर्मामध्ये जाती होत्या. शिव म्हणजे पुरुष आणि पार्वती म्हणजे स्त्रिया. त्याच्यानंतर आपण अनेक धर्माने अनेक मानवाने आपल्या जाती निर्माण केल्या आहे. तरी या अशा शुभ प्रसंगी शिवपार्वती येथील साक्षी विडे मानतील, मृत्यू सांगतील. तिसऱ्या अवतारी त्रिगुण. आता त्रिगुण म्हटल्यानंतर त्रिगुण म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिगुणाचा आघात महिमा आहे. तर या अशा शुभ प्रसंगी ब्रह्मा, विष्णू, महेश देव येथील साक्षी विडे मांडतील, मृत्यू सांगतील. आता चौथ्या अवतारी चांद सूर्य. आता चांद सूर्य म्हणजे या सध्याच्या युगामध्ये सर्वांनी युग म्हणजे सत्व सोडलेलं आहे. तरी ह्या सत्वशील चांद सूर्यनी सत्व ठेवलेलं आहे म्हणून आपल्या या पृथ्वीवर दिवस रात्र होत आहे. तरी आता सत्वशील चांद सूर्य येथील साक्षी विडे मांडतील, मृत्यू सांगतील. आता पाचव्या अवतारी पाचवा राम हा एक पत्नी एक वसनी अयोध्येचे राज्य करून गेलेला आहे. तरी अशा या शुभ प्रसंगी राम, लक्ष्मण संगे सीतामाई येथील सातवी साक्षी विडे मांडतील, मृत्यू नाव सांगतील. आठव्या अवतारी श्रीकृष्ण. या श्रीकृष्ण सुद्धा महिमा आगाध आहे. अशा या शुभप्रसंगी श्रीकृष्ण येथील संजय सहस्र गोपिका येथील साक्षी विडा मांडतील, मृत्यू सांगतील. नवव्या अवतारी नवनाथ. या नवनाथा सुद्धा महिमा आघात आहे. तर या अशा शुभप्रसंगी नवनाथ येथील साक्षी विडा मांडतील, मृत्यू नाव सांगतील. जरा घाबरलं वाटतंय, मग मग जरा अशा वेळी बरेच लोकांना घाबरा होत आहे. तरी अशा या दहाव्या अवतारी आता सध्या चाललेला असला आहे कलियुग. आता कलियुगामध्ये काय चाललेलं आहे हे या सर्व जनतेला, आमच्या पब्लिकांना माहिती आहे. कोण कोणाचं ऐकत नाही हे काय सांगायलाच नको. गल्लीपासून दिल्लीपर्यंत कोण कोणाचं ऐकत नाही. त्याच्यामुळेच आपल्या या आता म्हटलंय ना, त्या सर्व देवांनी आपल्याला आपल्या चरणी शरण आले. ते कोण कोणाचं ऐकत नसल्यामुळे त्यांनी आपल्याकडेच सर्व मान थान दिलेलं आहे. जर आपलं सत्व ठेवलेलं असतं तर राहिलं असतं, परंतु कोण कोणाचा मान असल्यामुळे देव आपल्याला हरण आले, शरण आले. तरी त्यांनीच आपल्या पाषाणरूपी देवाची स्थापना केली ना, त्या पाषाणरूपी देवांना कुलस्वामी म्हटलंय आणि ग्रामदैवत म्हटलंय. तरी अशा या गावचे ग्रामदेव येईल, कुलस्वामी येतील, साक्षी एवढे मानतील, मुलीचं नाव सांगतील. मुलीचं नाव सीता जानकी, मुलीचं नाव सीता जानकी, मुलीचं नाव सीता जानकी, मुलीचं नाव प्रगती, मुलीचं नाव प्रगती, मुलीचं नाव प्रगती. बरं, वेळेवाकडे किंवा मागे पुढे झालं असेल मान्य करून घ्या. काशीलाही नाव सांगितलं मान्य आहे ना?
मान्य आहे.
राम राम.
तिकडच्या पाटावर.
उजवा उजवा पाय, उजवा पाय, उजवा पाय.
त्या रुमाल दे ताईच्या वर. हम्म, तांदूळ घे दोन्ही हातात घे, दोन्ही हातात तांदूळ.
उजवा पाय. हा.
नाही, बरोबर वर.
हा, हुकूम. बसा. हा, उजवा. हा, ते नारळ ते त्यांना. सगळं नारळ, हा, सगळं सगळं. हा. करवली आता की हा, घाला.
आपलं माप घेतलेलं त्या
हात लावा. मग टाकू पाहिलं पाहिला पाहिला हला पिझ्झाला हला पिझ्झाला पाहिला.
हे ओला ओला लावा.
हां, पाहिली मेन पाहिली, नंतर मग नवरीची.
एका भरले.
आता नाही बरं चालू होय. हा ते बाण आणि पाहिली भर कमी कर. हां,
पाया
भरलं.
दिल्ली दिल्ली करून आणायची.
हां,
दिल्ली करायला.
आता कुठे काय तुला भरता येईल तशी भर.
पायली भरली पाहिजे आपलं, पायली भरली फुल.
हम्म, आता धान्य पण मालकाचं अक्षर नवऱ्याचा धान्य मापाला सुरुवात केला, असा घेतला.
घे. हा, शाबास.
हा संसार तिच्या हातात.
पाय
त्यांचा धान्य समाज त्यांच्या त्या धान्य समाजात त्यांची पद्धत आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचा जो साखरपुड्याचा कार्यक्रम होता तो कार्यक्रम पूर्ण झालेला आहे, म्हणजेच साखरपुडा झालेला आहे. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सर्वांना आमचे नवनवीन व्हिडिओ आहेत ते नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला, धन्यवाद.